तुमची कोणत्या नावानं गाडी पळते? त्या ड्रायव्हर तुम्ही कसा घडवलात? मी कोकणी यशा MH08 तुमचं स्वागत करतो माझ्या नवीन मुलाखतीत. तर आज आपण आलोय पिंपळी खुर्द यांच्या दावणीला. तर त्यांच्या मालकाशी आपण बोलूया, काय बोलतायत बघूया.
चालेल भाई.
शेठ नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव काय?
सौरभ संदीप पवार.
गाव कुठला?
आमचं गाव पिंपळी खुर्द, तालुका चिपळूण, जिल्हा रत्नागिरी.
तुमची कोणत्या नावानं गाडी पळते?
आमची गाडी आमच्या देवीच्या, गावदेवीच्या नावाने पळते, आई सुकादेवी प्रसन्न पिंपळी खुर्द या नावाने गाडी पळते आमची.
मग या मैदानात किती जोड्या आणल्यात?
या मैदानात आमच्या जोड्या होत्या एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सहा जोड्या होत्या.
सहा जोड्या.
हा.
तर मित्रांनो, सहा जोड्या होत्या.
पाच गावठी आणि एक घाटी.
तर सहा जोड्यामध्ये किती गट झाल्या?
हा, सहा. आता आमचे 14 गट पळाले, 14 गट झाले.
हा.
त्यातल्या तीन गटात आमच्या गाड्या होत्या, तीन गटात गाड्या आमच्या गटपास झाल्या.
तीन गाड्या गटपास झाल्यात मित्रांनो. तर आता बघूया त्यांचा ड्रायव्हर कोण आहे तो बघूया.
आमचा ड्रायव्हर राज ड्रायव्हर, इकडं ये बस इथं. हा, राज ड्रायव्हर मिरजोळीकर, राज ड्रायव्हर पिंपळीकर.
मित्रांनो.
हा ड्रायव्हर, तुम्ही पहिले ड्रायव्हर सोबत बोलून घ्या. ड्रायव्हर तुम्हाला बरोबर पाहिला.
ड्रायव्हर नमस्कार.
नमस्कार.
ड्रायव्हर, नाव काय तुमचं?
राज ड्रायव्हर मिरजोलेकर.
तर मग ड्रायव्हर गाडीवर बसून तुम्हाला किती वर्ष झाली?
गाडी बसून तरी 3-4 वर्ष आली गाडी आणतोय.
मग यंदा ह्या मैदानात किती गाड्या गटात बसवल्यात?
ह्या मैदानात चार गाड्या गट झाल्या.
चार गाड्या म्हणजे मित्रांनो बघा, एका गावठी गटात मला वाटतं तीन गाड्या गटासाठी बसवला, सेमीसाठी पात्र केला आणि एक घाटी. मित्रांनो बघा, ड्रायव्हर
बैला.
मालकांसोबत आपण बोलूया. तर तुमचा ड्रायव्हर तुम्ही कसा घडवलात?
ड्रायव्हर आम्ही का स्वतः घडवलेला नाही ड्रायव्हर. ड्रायव्हर आधीपासून बसत होता.
हा.
त्यानंतर ड्रायव्हरकडनंच आम्ही हा बैल घेतला होता, पुष्पा.
हा, हा.
त्यानंतर ड्रायव्हर कायम तोच बसायला लागला. त्यानंतर आम्ही हा बैल घेतला. त्यानंतर मग ड्रायव्हर आमचा पिंपरीकरांचा एकच ड्रायव्हर फिक्स झाला, त्यामुळे तो कायम आपल्या गाडीवर तोच असतो आणि चांगल्या पद्धतीने गाडी आणतो. जिथं आम्ही जाऊ तिथं आम्हाला प्रत्येक मैदानात गट पास करून, सेमी पास करून आम्हाला गुलाला ठेवण्याचा आपण आमचा ड्रायव्हर होतो, राज ड्रायव्हर मिरजोळीकर.
मग तुम्हाला म्हणाय गेलं तर तुमचा म्हणजे घरचाच आता ड्रायव्हर झालेला आहे.
हो, घरचा ड्रायव्हर आहे.
तर म्हणजे आता ड्रायव्हर शोधायची गरज नाही.
हा, ड्रायव्हरची गरज नाही. ड्रायव्हर आमचा मिलिंद पण आहे, मिलिंद पण गाडी आणतो.
अजून आहेत मुन्ना वगैरे, ते पण कधी गाडीवर बसतात आमच्या.
मग तुमचे एवढ्या जोड स्वतःचे बैल किती आहेत?
हे आता स्वतःचे बैल सगळे, आता हे 8 बैल इथे आज आम्ही आणलेत. हे आठीच्या आठी बैल आम्ही स्वतःचे बैल आहेत.
मग त्याच्यात तुमची आवडती जोडी कोणती?
आणि एक अजून घरी आहे. आवडती जोडी पुष्पा आणि चेतक.
पुष्पा आणि चेतक मित्रांनो आवडती जोडी आहे त्यांची गावठी गटातली. तर गटपास झालेली आहे ती. तर मग आता सेमीसाठी कसा नियोजन काय?
सेमीला काय आमची गाडी चौथ्या सेमीत आहे, एक शेवटच्या तासावर. मग आता बघूया चांगल्या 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 गाडीत, चांगल्या चांगल्या गाड्या आहेत सेमीत. परत आमचा शत्रू आहे दुसऱ्या सेमीत.
मग तुम्हाला या बैलगाडी क्षेत्रात आलेला अनुभव काय सांगू शकता काय?
अनुभव बैलगाडी क्षेत्रात आम्हाला येऊन जास्त दिवस झालेले नाहीत.
हा.
हे आमचं दुसरं वर्ष, म्हणजे 15 महिन्याचा अनुभव आहे आमच्याकडं.
हा. हा.
असा फारसा मोठा अनुभव नाही. 15 महिने आमचं बैलगाडी क्षेत्र चालू आहे आत्तापर्यंत.
मग त्या 15 महिन्यात किती गुलाल घेतलात?
15 महिन्यात असे चिखलीचे वगैरे धरून आमचे 20-22 गुलाल झालेत चिखलीचे आणि छकड्याचे.
हा.
आम्ही बैलगाडी क्षेत्रातल्या पहिल्याच मैदानात आम्हाला पहिल्याच मैदानात गुलाल भेटला.
हा.
आणि दुसरे मैदान हे आमचं बैलगाडी क्षेत्रात जेव्हा आमची स्वतःची बैल घेऊन उतरलो ते हे दुसरं मैदान, आणि त्या दुसऱ्या मैदानात आम्हाला गुलाल भेटला होता.
हा.
हे हा चेतक आणि कॉकटेल, त्याच्यावर आम्हाला दुसऱ्या मैदानात इथं गुलाल भेटलेला.
हा. मित्रांनो 15 महिन्यात एक मोठं असं नाव केलेलं आहे पिंपली खुर्दवाल्याने. तर आता प्रत्येक मैदान आपल्याला बघायला भेटते जोडी.
होय.
प्रत्येक 2-3 तरी जोड्या असतातच पिंपलीवाल्यांच्या.
नाही, सगळ्या मैदानात आमच्या कमीत कमी 4 जोड्या, ह्या फिक्स,
कमीत म्हणजे कमीत कमी 4 जोड्या तरी फिक्स असतात. म्हणजे कमी वेळात जास्त नाव मोठं केलेलं आहे.
4च्या खाली नाही.
म्हणजे चिखली मैदानात बघितलात तरी छकड्याच्या मैदान तरी मोठं नाव केलेलं आहे. कारण ह्या क्षेत्रात नाव मोठं करणं म्हणजे आपला बैल पळल तेव्हाच आपलं नाव मोठं होतं.
होय.
त्यामुळं बैलाचा सरावही तेवढाच पाहिजे. मग सराव कसा घेता?
सरावासाठी आता आपला सागर असेल, सागर कायम आपली छोटी छोटी पोरं आहेत ती कायम बैलाचं वगैरे चालवायला नेतात. आमचा ऋतिक असेल, बंटी, सोहम, श्रवण असे पोरं आपले सगळे बैल वगैरे चालवायला जातात. त्यांना वेळच्या वेळी बोवणी असते, अशी तालीम असते.
मग आता ह्या मैदानात आपल्या 4 जोड्या सेमीसाठी पात्र झालेल्या आहेत.
होय.
मग तुम्हाला कसा अनुभव आहे की गुलालासाठी किती जोड्या राहू शकतात?
आमची तयारी आहे तर चारीच्या चारी ठेवायच्या
म्हणजे विश्वास आहे तुमचा?
ना, बैलांवर विश्वास पाहिजे, त्याशिवाय बैल मैदानात आणायची कशासाठी?
हो, हो, बैलाचा विश्वास पाहिजे, बरोबर.
बैलावर विश्वास नसल्याशिवाय बैल आणायचीच नाही.
मित्रांनो 4 जोड्या सेमीसाठी झाल्यात पात्र, फायनलसाठी पण पात्र होतील. शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.